ध्यानासाठी बसायचं असेल तर डोळे उघडे ठेवून पण चालत नाही आणि बंद करून सुद्धा चालत नाही. प्रॉब्लेम असा होतो की डोळे उघडे ठेवले तर मला सगळ्या हालचाली दिसतात आणि डोळे बंद केले की मला जे दिसत नव्हतं ते सुद्धा दिसायला सुरुवात होते. हाच तर प्रॉब्लेम आहे. मग काय करायचं? चला आपण सेशनला सुरुवात करूया. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. चिंतन खूप झालं, मनन खूप झालं, आता प्रत्यक्ष कृती करायची आहे. स्वयंसूचना कशा घ्यायच्या? स्वयंसूचना घेत असताना जेव्हा आपण आपल्या बेडवर असतो, आपल्या चटाईवर असतो, आता बेड कुठचा असावा, त्याची दिशा कुठची असावी, तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटतं ते तो बेड स्वीकारा हो. मग ती अगदी डनलॉपची गादी असू देत, फोम असू देत, चटई असू देत, घोंगडी असू देत, शाल असू देत, साध्या जमिनीवर झोपा नाही तर अशा चिऱ्यांवर झोपला तरी, दगडावर झोपला तरी चालेल. पायपात झोपणारी किती माणसं आपण बघतो, त्यांना कुठे अंथरुण पांघरुणाची फिकीर. शरीराला जेव्हा विश्रांती द्यायची असते तेव्हा त्याच्या अगोदर मनाला विश्रांती द्यायची असते. भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा अशी एक म्हण आपल्याकडे आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुमचा ॲटमॉस्फिअर जे आहे हे तुम्ही जसं तयार करून ठेवलेलं आहे प्रोटोकॉल स्वतःसाठीचा, त्याच्यावर अवलंबून असतं. तुम्ही ठरवाल तसं त्या आसनामध्ये तुम्ही बसा किंवा झोपा. असे रिलॅक्स तुम्ही झोपलात तरी चालेल, आराम खुर्चीत बसून सूचना घेतल्यात तरी चालतील, ध्यानाच्या अवस्थेत बसून पद्मासनामध्ये बसून घेतल्यात तरी चालतील, झोपून घेतल्यात तरी चालतील, किंवा खुर्चीवर असं लवंडून झोपलात तरीही चालेल, किंवा असं राजासारखं <laughs> दरबारात बसल्यासारखं असं केलं तरी चालेल. मनाला सूचना द्यायच्या आहेत. शवासन तुम्ही ऐकलंय, नक्कीच ऐकलं असणार, कारण तुम्ही सगळे सुज्ञ आहात. आणि योगासनांपैकी सगळ्यांचं आवडतीचं आसन म्हणजे शवासन. झोपता येतं हो त्याच्यात, बाकी आणखीन काही त्रासच नाहीये. पण सगळ्यात कठीण शवासन आहे. शवासनातल्या ज्या सूचना आहेत ह्या शरीरावर काम करत नाहीयेत, त्या मनावर काम करतात. सूचना कशा घ्यायच्या? दोन्ही पाय सहजपणे सोडून द्यायचे. शरीराचं जणू काही शवच झालेलं आहे अशी आपल्याला मनाची कल्पना करायची. दोन्ही पाय सरळ सोडायचे, एकमेकांना बांधून घ्यायचे नाहीत. दोन्ही हात आकाशाच्या दिशेने ठेवले तरी चालतात, असे ठेवले तरी चालतात. परंतु जेवढी शक्ती तुमच्या शरीरातली स्नायूंची काढून टाकता येईल एवढी काढून टाकायची. मान एका बाजूला जशी सहजपणे पडेल अशी सहजपणे पडू द्यात. उशी हवी असेल तर वापरा, नसेल तरी वापरा. लाईट हवा असेल तर सुरू ठेवा, बंद केला तरी चालेल. मग तो झिरोचा बल्ब, निळाच बल्ब, मध्ये ओंकार, काहीतरी म्युझिक चालू पाहिजे, काही गरज नाहीये. पण अगदी फार ढमढम ढमढम बाहेरनं ढोल वाजतायत आणि तुम्ही स्वयंसूचनांचं सत्र नाही होणार. त्याला थोडीशी शांती अपेक्षित आहे आणि शांती आतून निर्माण करायची असते. अहो, जेव्हा दिवसभरात आपण इकडे तिकडे वावरतो तेव्हा आपल्या त्या घड्याळाचे ठोके कधी ऐकायला सुद्धा येत नसतात. आणि जेव्हा तुम्ही असं ध्यानाला बसता तेव्हा ते ठोके कानावर इतके आदळतात, अरे काय हे घड्याळाचे आवाज, असंही काही वेळा होतं. जेव्हा तुम्ही एखाद्या आवाजाशी एकाग्र होत जाता तेव्हा तुमच्या शांतीमध्ये विघ्न येत असतात. विश्वामित्राच्या ध्यानामध्ये जशी ती मेनका बंद असलेल्या डोळ्यांना सुद्धा ती दिसत होती.
ध्यानासाठी बसायचं असेल तर डोळे उघडे ठेवून पण चालत नाही आणि बंद करून सुद्धा चालत नाही. प्रॉब्लेम असा होतो की डोळे उघडे ठेवले तर मला सगळ्या हालचाली दिसतात आणि डोळे बंद केले की मला जे दिसत नव्हतं ते सुद्धा दिसायला सुरुवात होते. हाच तर प्रॉब्लेम आहे. मग काय करायचं? डोळे अर्धवून मिलीत ठेवायचे, पूर्ण बंद करायचे नाहीत. भगवान शंकरांचे डोळे जसे आहेत अर्धवट मिटलेले, सहजपणे वरची पापणी खालच्या पापणीवर पडलेली, म्हणजे डोळ्यावर झापड येते. आपण जसं म्हणतो ना, आता आपल्याला लक्षात येतं की हा बघ, हा आता कॉलेजमध्ये हे लेक्चर, भौतिकशास्त्राचं लेक्चर सुरू झालं, तो आता ध्यानावस्थेत जाणार आहे, असं जेव्हा आपल्या लक्षात येतं त्याची अशी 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 गती सुरू होते, पुढे मागे पुढे मागे शरीर हलायला लागतं. ही अवस्था या सूचनांसाठी सगळ्यात चांगली असते. आपली आपणच ओळखायची. आणि जेव्हा आपल्याला रात्री झोप येत असते अशा वेळेला ही सूचनाचं सत्र घ्यायचं. फार ताणाताणी करायची नाही, जबरदस्तीने डोळे बंद करायचे नाहीत, सहजपणे व्हायला पाहिजेत. आणि सहजपणे होण्यासाठी आपल्याकडे अजून 50-60 वर्ष आहेत. त्यामुळे ह्या क्रियेचा अभ्यास करण्यासाठी एका दिवसात तयारी होणार नाही त्याची. पुढे तुम्हाला महिनाभर त्याचं सातत्य ठेवावं लागेल आणि मग तुम्हाला स्वयंसूचना घेता येतील. प्रत्यक्ष कृतीच करून बघूया ना. मी तुम्हाला सांगतो तसं तुम्ही एखाद्या व्यवस्थित अंथरुणावर तुमच्या शरीराला सैल करून झोपा. परत तुम्हाला उठायचं नाहीये एवढं लक्षात ठेवायचं. पुढे 6 तास तरी किमान तुम्ही झोपून राहिलेले असणार आहात. मग तुमचा मोबाईल सायलेंटला ठेवा. मोबाईल झोपताना आपल्या जवळ घ्यायचाच नसतो, तो 10 फूट अंतरावर ठेवा, 1 फूट पण नाही, 10 फूट अंतरावर ठेवा. त्याची रिंग सुद्धा तुम्हाला ऐकायला येत नाही, व्हायब्रेट मोडला सुद्धा नको, त्याची कंपनं सुद्धा तुम्हाला जागा करणारी असते. आणि आपण जेव्हा मोबाईलच्या ॲडिक्ट असतो ना झालेले, तेव्हा आपल्याला त्याची कंपनं सुद्धा वाजेल की काय, ह्याचा फोन येईल काय, तिचा फोन येईल काय, मोबाईल माझा लॉक झालाय की नाही, हे असंख्य प्रश्न असतात तो आमच्या मनात. कसं कॉन्सन्ट्रेट होईल तुमचं? म्हणून ही तुमच्या साधनेमध्ये, ध्यानामध्ये व्यत्यय आणणारी ही जी साधनं असतात ही सगळी 10 फूट बाजूला ठेवायची. बायकोला सुद्धा जवळ घेऊ नका, तुमचं तुम्ही साधना करा, उपासना करायची. आणि ही साधना जी असते ही आतमध्ये असते, बाहेरच्या वातावरणात त्याचा काही परिणाम होत नसतो. सूचना देत जातो तसं तसं तुम्ही अनुभव घेत जा आणि त्याचा आनंद पुढे 6 तास घ्या. माझं बोलणं कदाचित संपेल, तुमचा मोबाईल तसाच स्पीकर फोनला ऑन राहील, राहू देत, नंतर तो बंद होणार आहे आपोआपच. चला आपण सेशनला सुरुवात करूया. स्वयंसूचनांचं सत्र रोज रात्री झोपताना घ्यायचंय. दोन्ही पाय सैल, दोन्ही हात सैल, मान सैल, श्वास मोठा, दीर्घ श्वास, दीर्घ उच्छ्वास, डोळे बंद नाही आहेत, डोळे अर्धवट उघडे ठेवलेले. आणि तुम्हाला तुमच्या मनाला सूचना द्यायच्या आहेत. आज दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत भेटलेल्या सगळ्या व्यक्ती माझ्या जीवनात एक वेगळी क्रांती घडवून आणतायत. ह्या सगळ्या व्यक्तींना माझा नमस्कार. सकाळपासून रात्रीपर्यंत माझी कामं मला करायला दिलेल्या सगळ्या दिव्य शक्ती ज्या आहेत त्या दिव्य शक्तींना माझा नमस्कार. इथे वातावरणामध्ये असलेल्या सगळ्या सूक्ष्मात्न उपस्थित असलेल्या सर्व देवता, या सर्व देवतांना मी नमस्कार करतोय. आणि मी आता एका मोठ्या शवासनामध्ये जातोय. सूचनांचं सत्र घेऊन मी माझ्या शरीरातल्या सगळ्या वेदना आणि सगळे रोग काढून टाकतोय.
माझ्या उजव्या पायाच्या बोटांकडे माझं लक्ष जात आहे आणि त्या बोटांमधनं माझ्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयात आणून ठेवतोय. आता माझ्या बोट, खोटा, टाचा, पावलं, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट पासून हृदयापर्यंत सगळ्या मार्गातले अवरोध दूर झालेले आहेत. आता माझं लक्ष डाव्या पायावर जातंय. डाव्या पायातल्या बोटा, टाचा, खोटा, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट ते हृदय यामधल्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयामध्ये आणून ठेवलेल्या आहेत. माझ्या उजव्या हाताच्या बोटांपासून, मनगटांपासून, बाहूपासून, खांद्यापासून, छातीपासून हृदयापर्यंत या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. आता माझ्या डाव्या हातांच्या बोटांपासून, मनगटातनं, बाहूमधनं, खांद्यामधून, छातीमधून हृदयाकडे माझ्या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. माझ्या केसांपासून, केसांच्या मुळात असलेल्या आठ्यांपासून तिथे ताणलेल्या भुवया सहजपणे खाली, चेहऱ्यावरचे सगळे भाव एकदम सात्विक, तिथल्या सगळ्या वेदना कानातल्या, मेंदूतल्या, मानेतल्या, इतर अवयवांमधल्या, ज्ञानेंद्रियांमधल्या सगळ्या वेदना माझ्या मानेतून, छातीतून हृदयाकडे आणून ठेवतोय. मी आता माझ्या हृदयातून माझ्या उच्छ्वासावाटे ह्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय. असं म्हणून 3 मोठे श्वास घ्यायचे आणि आपण आपल्या हृदयात साठवून ठेवलेल्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय अशी कल्पना करायची आहे. जसं त्या नळाखाली मग ठेवलेला आहे, टिपटिप बरसा पाणी, थेंब थेंब पाणी त्या मगात जमतंय आणि तो मग रिकामा जसा करून टाकतोय तसं माझ्या हृदयातल्या सगळ्या वेदना माझ्या उच्छ्वासावाटे बाहेर पडून जात आहेत. आता माझ्या शरीरात कुठेही वेदना नाही, दुःख नाही, जाणीव नाही, चांगली नाही आणि वाईट पण नाही. मी आता एका शांत झोपेत जातोय. माझ्या शरीराला कोणत्याही औषधांची गरज नाही. ईश्वरी शक्ती माझ्या शरीरावर जी काम करते, हे चैतन्य माझ्या शरीराला 100 वर्ष निरोगी ठेवणारे. यासाठी माझा आहार नियंत्रित पद्धतीने, माझा श्वास नियंत्रित पद्धतीने आणि माझं नामस्मरण अखंडितपणे चालू राहतंय. हे ईश्वरा, माझा आजचा दिवस खूप छान घालवलास. माझा उद्याचा दिवस आणि आजची रात्र याची जबाबदारी तुझ्याचवर आहे. एक मोठा श्वास, एक मोठा उच्छ्वास. शरीराला आणखीन सैल करायचं आणि त्या निद्रा देवीच्या आहारी जायचं. शांत, रिलॅक्स.